नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी भूषण गावडे स्वागत करतो आणखीन एका नवीन प्रवासाच्या व्हिडिओमध्ये. वाजले सकाळचे सहा पंचावन्न. लोकेशन छत्रपती संभाजीनगर मध्यवर्ती बसस्थानक. मंडळी, आतापर्यंत आपण घाट रस्ते पाहिले, कोल्हापूर ते कोकण जोडणारे गगनबावडा असो, फोंडाघाट असो, आंबोली असो किंवा one of the toughest Tilari Ghat. परंतु कधी खानदेश मराठवाडा जोडणारा घाट पाहिलाय? कन्नड घाट. जरा कोण कोण आहेत कन्नडमधून नक्कीच कमेंट करा. हॅशटॅग आमचं कन्नड. कोकणातले घाट तर इंटरेस्टिंग, मराठवाडा आणि खानदेशला जोडणारे घाट ते पाहणे तर भाई नादच खुळा. मी प्रवास केला एक कन्नड घाटामधून, पण म्हटलं मान्सून जर्नीमध्ये हा घाट प्रवास कसा दिसतो आणि ही माहिती पोहोचवण्यासाठी आज मी प्रवास करणार छत्रपती संभाजीनगर ते थेट धुळे. एकूण प्रवासाचे अंतर आहे एकशे साठ किलोमीटर. एकूण चौदा फलाटचे बस स्थानक. या साईडला मुंबई, पुणे, नाशिक, सोलापूर, नांदेड ह्या साईडला आणि पलीकडे थेट खानदेश, विदर्भ या साईडला जाणाऱ्या बसेस मिळतील, जसं की पैठण, कन्नड, धुळे, चाळीसगाव, अक्कलकुवा, साक्री. क्रमांक बारावरती कन्नड धुळे असं मोठ्या अक्षरात लिहिलं आहे. प्लस अकरावरती देखील चाळीसगाव, धुळे, अक्कलकुवा, साक्री, इंदोर म्हणजे गुजरात, एम पीमध्ये जायला बसेस मिळतील. संभाजीनगरपासून धुळे जायचं असेल म्हणजे खानदेश भागामध्ये फलाट क्रमांक नऊ ते चौदा पर्यंत बसेस मिळून जातील. एक सकाळी साडेसातला बस मला मिळाली धुळे छत्रपती संभाजीनगरून आली, पटकन निघणारी धुळेसाठी, ती सुद्धा नवीन बी एस सिक्स ॲशले बस. दर अर्ध्या पाऊण तासाने बस आहे आणि आता बघू शकता बस बऱ्यापैकी आता पॅक झाली आहे. समोरची काच पुसून घेऊया, कारण येणारा जो नजारा आहे कन्नड घाटातला तो तर भाई नादच खुळा. मला वाटलं बाहेरून काच पूर्णपणे खराब आहे, फक्त त्यांच्या आतमधून आहे. पटकन चकाचक करून घेऊ म्हणजे काय टेन्शन नाही. छत्रपती संभाजीनगर ते धुळे असा आपला प्रवास होणार, मार्गे कन्नड, चाळीसगाव. ज्या मगाशी आलो तर मला बस लागली होती छत्रपती संभाजीनगर अक्कलकुवा, परंतु काच पुसण्यालायक देखील नव्हती, इतकी खराब झाली. म्हटलं नंतरची गाडी पकडू आणि तेव्हा मला मिळाली साडेसातची नवीन अशोक लेलँडची एम एच सिरीज वाली नवीन बी एस सिक्स बस, जी मला घेऊन जाणार थेट धुळे. धुळे. ठीक सकाळी सात वाजून तेहतीस मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात झाली धुळेसाठी. गणरायाच्या नामस्मरणाने आपल्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. बोला गणपती बाप्पा मोरया.
Chhatrapati Sambhaji Nagar ते धुळे या दरम्यानचा प्रवास तेही कन्नड, कन्नड घाट, चाळीसगाव साधारण एकशे साठ किलोमीटरचा. या मार्गावरून प्रवास करताना आपल्याला लागेल कन्नड गाव. एकूण प्रवासाचे अंतर एक तास. या मार्गावरती निसर्ग सौंदर्य पाहायला मिळते, विशेषतः पावसाळ्यात डोंगर, धबधबे आणि हिरवळ. छत्रपती संभाजीनगर ते धुळेसाठी बायपास रोड आहे राष्ट्रीय महामार्ग बावन्न, परंतु आपली बस आतल्या रोडने म्हणजे दौलताबाद करून जाते. या दरम्यान यादव राजवंशाच्या भिल्लमराज प्रथम यांच्या देवगिरी किल्ल्याचे दर्शन होते.
नाही, नाही, मग बोलायलाच मग तिकडे मग. बाय, टोटल खाली गाडी आहे. आहे का एक बी लोक त्याच्यात?
देवगिरी घाटाचा प्रवास अतिशय निसर्गरम्य. दाट धुक्यांमध्ये डोंगररांगा देखील पावसाळी ऋतूत हरवून जातात. काही अंतर पुढे जात वेरूळ लेणी आणि भारतातले बारावे ज्योतिर्लिंग श्री घृष्णेश्वर मंदिराचे दर्शन होते. ज्यांना कोणाला या ज्योतिर्लिंगाला भेट द्यायची असेल तर छत्रपती संभाजीनगरवरून कन्नड दिशेने जाणाऱ्या बसेस मिळतील. एकूण प्रवासाचे अंतर सोळा किलोमीटर.
पहिला लाकडा त्याच्यावर थेट आलेले आहेत बाहेर.
आज
हा. हा.
पहिलीच.
मारे बिल आणलं काय?
वाह बाई वाह, काय वातावरण झालंय सुशेगात. आणि या सुशेगात वातावरणातून पंच्याहत्तर किलोमीटरचा प्रवास पूर्ण झाला छत्रपती संभाजीनगर ते कन्नड. कन्नड तालुका, कन्नड बसस्थानक, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. गावाचं नाव जरी कन्नड असलं पण भाषा मात्र मराठी आणि गावोगावी ग्रामीण भागात बोलली जाते बंजारा बोली. कन्नडचं एकदम छोटंसं बसस्थानक आहे, एकूण सहा फ्लॅट. या ठिकाणी टाइम टेबल लावला नाही. आपली गाडी लागली पाहिजे फ्लॅट क्रमांक तीन नंबर वरती. सध्या लागली आहे बाहेरच्या साईडला, कारण दहा मिनिटाचा घेतलाय चहा नाश्ता ब्रेक. धुळे संभाजीनगर या रूटवर तसे अधिकृत थांबे आहेत हॉटेलवरती, परंतु आपल्या बसला नाही. जो काय नाश्ता थांबा आहे तो याच ठिकाणी कन्नड बसस्थानक. ज्या बसने माझा प्रवास होतोय ती सुद्धा याच आगारातली कन्नड. अजून डेपो मार्किंग केलं नाही, एम एच सिरीजची बस आहे, पण आली कुठून सुरुवातीला कन्नड संभाजीनगर आणि मग आता चालली धुळे. कन्नड या शहरापासून पर्यटन आहे गौताळा अभयारण्य, एकूण पाच ते सहा किलोमीटर. जर कोणी पर्यटक येणार असतील तर आवर्जून भेट देऊ शकता गौताळा अभयारण्यामध्ये. छत्रपती संभाजीनगर ते धुळे एकूण तिकीट भाडे प्रति व्यक्ती दोनशे बासष्ट रुपये, ज्यामध्ये महिलांना पन्नास टक्के तिकीट प्रवास आणि इतर ज्या सवलती आहेत त्या लागू. मागे एका व्हिडिओमध्ये बोललो होतो, आता सुद्धा बोलतोय की एक जुलै दोन हजार पंचवीस पासून पुरुषांना देखील मिळणार आरक्षण बुकिंग वरती पंधरा टक्के सूट. फक्त दोन कंडिशन आहेत, एक म्हणजे एकशे पन्नास किलोमीटर अधिक प्रवास पाहिजे आणि दुसरं म्हणजे जादा बसेसवरती तुम्हाला बुकिंग करता येणार नाही. आता गौरी गणपती वाहतूक सुरू होतील ऑगस्टमध्ये कोकणात जायला, तेव्हा बऱ्याच जणांनी बुकिंग केले असेल, परंतु त्या बुकिंगवरती जी आर प्रमाणे पंधरा टक्के सूट मिळणार नाही. जर रेग्युलर बसेस आहे जसं की बोरिवली देवगड म्हणा किंवा मुंबई विजयदुर्गम, बोरिवली राजापूर या बसेसमध्ये बुकिंग केलं तर हमखास पुरुषांना पंधरा टक्के डिस्काउंट मिळेल.
बाजूला रिकामीच गाडी आहे, जागा नाही आहे गाडी. पाठीमागून लाव, पाठीमागून.
पंधरा मिनिटाचा ब्रेक पूर्ण करत आपली बस रवाना झाली कन्नड बस स्थानकातून. कन्नड घाट, ज्याला चाळीसगाव घाट किंवा औट्रम घाट देखील म्हणले जाते, महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील प्रसिद्ध आणि निसर्गरम्य घाट, जो सातमाळ पर्वतरांगामध्ये वसलेला. या घाटातून जाताना डोंगराळ भाग, वळणदार रस्ते आणि हिरवेगार जंगल देखील पाहावयास मिळते. या घाटाचे आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे खानदेशच्या जळगाव जिल्ह्यात थेट उतरतो. पावसाळ्यात या ठिकाणी धबधबे वाहू लागतात आणि घाटाचा परिसर एखाद्या चित्रपटाच्या दृश्यासारखा वाटतो. हा घाट खूप वळणांचा आणि उंचावर असल्याने वाहन चालकांनी नेहमी काळजीपूर्वक चालवावी. शेवटी कन्नड घाट हा एक केवळ रस्ता नाही, तर तो निसर्ग, इतिहास आणि पर्यटन यांचा सुंदर संगम आहे.
आहे ना समज किधर वो वहाँ पे दिखा तो भैया खड़े
ले ले बेटा इधर.
हिरवा आहे एकदम.
जाके
तो भाऊ मालवण दिसत नाही.
ते पाय आता आपण तिथं निघूया पाय.
सर्विस वाला भी कुछ भी रहा, तो बच्चे संभालना पड़ती गाड़ी में.
बटन पे आगे गाड़ियाँ गाड़ी करने का बटन दबा दिए क्या, ये गाड़ी भागती नहीं है, इतनी चलेंगे वो.
हाँ, क्या बात है. हाँ
इंजन खींचता उसको पकड़ के रखता, सब बटन पे आप वो करने का हो सब बटन दबाओ, नहीं तो गाड़ी चिल्लाती.
हाँ, यार भाई क्या कुछ बैठ रहा मैं डर तुम्हारे.
गाड़ी में कभी आने का ना खाने का नहीं.
अरे वो घर से निकला मैं, मतलब बस स्टैंड को जो चाय की पी लेंगे.
नहीं सुनना, आपने आगे की बात बोल रहा, कभी कभी इतनी भीड़ इतनी भीड़ रहती
हाँ ना, हाँ ना, वो आप समझ में आया मेरे. हाँ,
कि रुकने को जाने को जमता नहीं वो.
सही सही.
गाड्या खाली चालल्या जायच्या.
बन गया ना.
गाडीमध्ये एक लोकांचा फोटो घ्यायचा होता.
ट्रैक्टर चला चला के थक गए, इधर काम कर करके घर तुम्हारे नहीं आए.
हाँ, ये माँ बाप भी अच्छे लेकिन बच्चे भी अच्छे निकले जाते.
यहाँ से अपन भी अपने को भी ना उसकी मेहरबानी है.
हाँ,
उसका ट्रैक्टर भी मैं ट्रैक्टर नहीं सीखता था तो ड्राइवर नहीं बनता था,
क्या बात है यार. हाँ,
फिर मैं भी करना काटता था जब.
तो बहुत दिन चला ना.
अभी भी है ना ट्रैक्टर,
वही जगह अभी.
वो सब चारों भाई का है वो
हाँ, करके है यार. फिर
सब
वहां से तेरा योग बदला है.
उसके ट्रैक्टर के ड्राइवर बना मैं.
बहुत बेटा भाई ने मेरा सुलझा के साइकिल वही तांडे में रहती थी उसके घर पे.
एक साल होगा उसको मिलने को.
नहीं, आप वो हर महीने में पंद्रह दिन आते जाते रहता है.
एक साल हो गए, कैसा मिला दोनों मियाँ बीवी आओ. तो मैं नहीं पी सकता मला दोनों को. बोले क्यों? बोले उसको हजार रहे, बोले आप चाय भी नहीं बोलता, आपको गलत हो जा रहा बोले.
किसी का अच्छा करे तो अपना करने वाले हैं.
नहीं नहीं नहीं, ऐसा नहीं. ये वजह से तो डर के बंद होया हो. और तू भी यार उसको उपकार बुला रहा तो मला उसको ट्रैक्टर पे ड्राइवर बना बोले तो तू भी उपकार भुला नहीं मैं बोला.
हाँ। अरे हमारा दोस्त था ना बहुत, अभी कितने साल हो गए.
सुदाम की शादी हुई. हो, वो छोटे का उसका नाम क्या है, वो जीप चलाता था ताराचंद, उसका भाई छोटा नहीं का?
हाँ. चुनीलाल.
हाँ, शिवलाल.
चुनीलाल, चुनीलाल.
शिवलाल, हम दोनों गए वाला क्या उसके आड़ो देखने को.
हाँ.
हाँ,
आए लगे तो अभी अभी तो शादी थी उसकी. चार पाँच एकड़ है. पाँच एकड़ उसके को है, ढाई तीन एकड़ हमारे को है.
अच्छा, दो महीने की ठीक भाई.
नहीं नहीं, ढाई एकड़ है हमारे का पूरा.
अच्छा, डायरेक्ट की दुकान
बात मंचूरा.
डायरेक्ट गाड़ी नहीं मिलेगी.
डायरेक्ट मालूम नहीं है, पूछ लेंगे आपको. सारी वो विवेक आपण इथे तो नंदुरबार लारच सगळे.
सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. कन्नड घाटाचा प्रवास करत आपण पोचलो जळगाव जिल्ह्यामध्ये, जळगावचे चाळीस गाव, जो तितुरी नदीच्या काठावर वसलेला तालुका. आणि या ठिकाणी बसमध्ये बघा तुफानी गर्दी. ओय, चला लवकर. चाळीसगावच्या फ्लॅट क्रमांक तीन नंबरला आपली गाडी लागली आहे. ज्या बसेस पास होतात धुळे, सुरत, पुढे मग इंदोर या दिशेने. घाटातला प्रवास उतरताना एवढा काय वाटत नाही, परंतु चढताना मात्र बरंच काय काय आठवतं. अक्षरशः गाड्या पूर्ण गरम होतात. कन्नड पर्यंत तरी गाडी बऱ्यापैकी सीट बाय सीट होती, पूर्ण पॅक. पण या ठिकाणी आल्यावर आता तुफानी गर्दी.
जरा कमेंट करून सांगा कोण कोण आहेत चाळीसगाव मधून, स्पेशली राजपूत आडनावाची माणसं. म्हणलं जरा बाहेर जाऊन फिरून येऊ. कसलं काय पब्लिकची जी काय गर्दी झाली, लोक चढत चढत गेली, उतरायच्या वेळी गाडी आपली रवाना झाली. चाळीसगाव ते धुळे अजून आपल्याला साठ किलोमीटरचा प्रवास करायचा आहे आणि या दरम्यान रोडचा मार्ग आहे, परंतु रेल्वे देखील जाते, एकच जाते मला वाटतं डेमो ट्रेन, डेमो का मेमू आहे. आणि मुंबईपासून एका ट्रेन सुटते धुळे एक्सप्रेस, चार त्यापैकी शटल मेमू सेवा आणि दुसरी ती म्हणजे धुळे एक्सप्रेस, मेल एक्सप्रेस आहे जी सुटते मुंबईवरून.
अजंता ना
पाच
अजंता कंट्रोलरला चहा पाजायचा.
जर त्यांना जर मोडायचं असतं ना तर आपण त्याचं तर मोडून ठेवलं असतं.
एक दोन
तुझ्या बहिणीचं सगळं माहिती, सगळे लोक त्यांच्या
तांब्या कोण यांचे गोळ्या कुठे जात भाऊ? मागे नंदुरबार गाडी.
गाडी
बस नंबर मिळाला असता चांगला.
सकाळी साडेसातला केली होती प्रवासाला सुरुवात, जी या ठिकाणी बरोबर धुळेला अकरा वाजून पंधरा मिनिटांनी पूर्ण झाली. एकंदरीत एकशे साठ किलोमीटरचा प्रवास पूर्ण झाला तीन तास पंधरा मिनिटांमध्ये. प्रवासी वर्गांना उतरून न देता चढण्याची घाई लागली आहे आणि कसली गर्दी आहे बघा, तुफानी.
समोर बस लागली बदलापूर जळगाव, म्हणजे आले बदलापूरहून जळगावसाठी. खानदेश विभागातील धुळे विभाग हा प्रत्येकी नवीन नवीन उपक्रम करत असतो. जसे की मागच्या वर्षी धुळे ते अयोध्या एस टी बस सुरू केली होती आणि त्या बसला तुफानी प्रतिसाद मिळाला. दोन हजार पंचवीस साली देखील श्रावणी ऑगस्ट महिन्यामध्ये लालपरी चालली जगन्नाथपुरी, म्हणजे धुळे नंदुरबार विभाग यांच्यातर्फे जगन्नाथपुरी ही ट्रिप आयोजित केली आहे, जिचा कालावधी असेल सहा दिवस. किंमत किती? प्रति व्यक्ती पाच हजार नऊशे पंच्याण्णव म्हणजे सहा हजार रुपये. परंतु आता बुकिंग करून काहीच फायदा नाही, बस पूर्णपणे फुल झाली. कारण मी प्लॅन केला होता ही ट्रिप करायची, परंतु मी कॉल करायच्या आधीच सीट सगळ्या फुल झाल्या. परंतु टेन्शन घेऊ नका, आपले मराठी युट्यूबर एस टी महामंडळाचे brand Shobhraj Shinde S S S journey ते या प्रवासामध्ये असतील. कधीपासून? दहा ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट. आपली लालपरी कुठे चालली? थेट जगन्नाथपुरी. शुभ संध्याकाळ धुळेकर. उद्या माझी पहाटे जर्नी आहे, त्यामुळे स्टेसाठी मी निवडला आहे Siddhi lodge A C dormitory service. एकूण किंमत फक्त आणि फक्त दोनशे पन्नास रुपये.
आणि ज्या ठिकाणी मी स्टे केलं आहे fully neat and clean, five star रेटिंगवाला bathroom, washroom सोबत ए सीवाला आणि या ठिकाणी वायफाय देखील अवेलेबल आहे. समोर A C, fan, lower berth, upper berth. लोअरसाठी तीनशे रुपये आणि अप्परसाठी दोनशे पन्नास रुपये. मी घेतला आहे अप्परवाला. मस्तपैकी निवांत शांततेमध्ये झोपून द्यायचा. उद्या माझी पहाटे जर्नी आहे, पटकन झोपून घेतो. पण तुम्हाला मात्र काय करायचं आहे, आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया मंडळी आता पुढच्या एका नवीन स्पेशल जर्नीमध्ये, स्पेशल धुळे प्रवासामध्ये. तोपर्यंत तुम्ही भूषण गावडेसोबत प्रवास पहा आणि त्याच्यासोबत प्रवास करा.